रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्यांच्याशी बोलताय, काय आपलं यावर म्हणणं?
मी पण काल ते पाहिलं टीव्हीला. आता ते कुठल्या कारणासाठी त्यांना भेटायला गेले, त्यांच्या पक्षाचा काही निरोप घेऊन गेले की मंत्रिमंडळाचा निरोप घेऊन गेले की आणखीन काय घेऊन गेले हे काही माहिती नाही. परंतु जो काही GR निघाला आहे, आता काल परवा आणखीन काही आत्महत्या झाली विदर्भामध्ये, 14-15 आत्महत्या झाल्या असतील आतापर्यंत. लोकांचा असा ठाम समज झालेला आहे की आमचं आरक्षण संपलेलं आहे. आतापर्यंत अनेक राज्यकर्ते झाले मराठा समाजाचे. मी नेहमीच तुम्हाला सांगतो, यशवंतरावांपासून तर सगळेच, पवारसाहेबांपर्यंत विलासराव झाले, वसंतदादा झाले, नारायणराव राणे सुद्धा झाले, अनेक झाले. पण सगळ्यांना बरोबर घेऊन राज्य करण्याची त्यांची पद्धत होती. बरोबर घेणं म्हणजे विश्वासात घेऊन सगळ्यांना. आता हे काय चाललेलं आहे हे तुम्ही ते पाहता, याच्यावर मी निश्चितपणे जे आहे तुम्ही पण बातमी ती जेव्हा देता तेव्हा भटक्या विमुक्त आणि OBC जे काही लोक आहेत, मतदार आहेत, संघटना आहेत, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चलबिचल होते, भ्रम निर्माण होतो. आणि मग ठीक आहे, आता मी तेवढा काही मोठा नाही, पुढे काय होणार ते सांगण्याचं ते मुख्यमंत्री आणि BJPचे त्यांचे काही नेते असतील ते बघतील, ते सांगतील. पण एक मात्र मला निश्चितपणे सांगायचं आहे, या मागासवर्गीय समाज महाराष्ट्रामध्ये मोठा आहे. OBC हा वर्ग आहे, एक जात नाही, 374 जाती आहेत. कुठल्या एका जातीसाठी आम्ही लढत नाही आणि वेगवेगळ्या जाती ज्या आहेत त्यातले लोक आत्महत्या करतात हे पण आपण पाहायला पाहिजे. यापूर्वीसुद्धा मागच्या ज्यावेळेला असेंब्लीची निवडणूक झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचा OBC आमचा DNA आहे आणि खरं आहे, 60-70% OBCंनी त्यांना मतदान केलं.
मला आता कल्पना नाही त्यांना आता त्या मतदानाची किती आवश्यकता आहे की नाही, काय त्यांचं ठरतं आहे, बघते काय करायचं ते. पण याकडे मी त्यांचं लक्ष मात्र जे आहे वेधू इच्छितो.
ते कालच्या या सगळ्या भेटीमध्ये विखे पाटील हे असं बोलले की जेव्हा ओबीसीला आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस मराठा समाज ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये, त्यामुळे भुजबळ साहेबांनी आता विरोध करू नये अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली.
हो, EWS जे दिलं ते खास मराठा समाज इथे पाटीदार पटेल गुजरातमध्ये, पुढे जाट वगैरे यांना समोर ठेवूनच ते आरक्षण दिलं होतं. आम्ही विरोध केला नाही. मराठा समाजात 3 वेळा आरक्षण देण्याचे कायदे पास झाले. प्रत्येक वेळा आम्ही पाठिंबा, आम्ही पण कुठे विरोध केला. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही वेगळं आरक्षण घ्या, इथेच सगळी गर्दी खूप आहे आणि तुम्ही जर आलात तर तुमचाही फायदा नाही, यांचाही फायदा नाही. आता बोलताना ते आरक्षणाला धक्का कसा धक्का लागत नाही? अहो, खोटी सर्टिफिकेट जे आहेत घेत आहेत एका दिवसामध्ये. आता मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो पाहिजे तर तुम्हाला, सकाळी अर्ज केलं आणि संध्याकाळी सर्टिफिकेट हातात, कसा धक्का लागत नाही? तुम्ही काल पाहिलं, कुणबी समाजाचा मोठा मोर्चा आझाद मैदानला आला. ते खरे कुणबी, त्यांनी सुद्धा विरोध केला, सक्त विरोध, की आमच्यामध्ये हे चुकीचे कुणबी जे आहेत भरले जात आहेत, आमचा याला विरोध आहे. आगरी समाजाचे मोर्चे निघत आहेत, वेगवेगळ्या समाजाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत, कारण आमच्याकडे 374 जाती आहेत, वेगवेगळ्या जातीचे ज्या संघटना आहेत, नेते आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारे जे आहेत कोण मोर्चे काढतायत, कोण भाषणं करतायत, आपण पाहतात हे काय चाललेलं आहे ते. त्यामुळे धक्का कसा लागत नाही? जर तुम्ही जास्त लोक त्याच्यामध्ये भरले आणि ते चुकीच्या मार्गाने भरले तर धक्का कसा लागत नाही? पण आम्ही काय म्हणतो आहोत, आम्ही कोणाशी भांडण करत नाही. हे जरांगे जे आहे चुकाळ नेते, हे सातत्याने आमच्या विरुद्ध बोलतात, माझ्याबद्दल जे आहे अपशब्द वापरतात, म्हणून मी त्यांच्या विरुद्ध बोलतो, नाही तर मला काही घेणं नाही बोलण्याचं. आम्ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये काय जो निर्णय आम्हाला मिळेल, सगळ्याच OBCचे सुद्धा जे आरक्षण जेव्हा मिळालं सुप्रीम कोर्टापर्यंत लढलेच ना आम्ही. शेवटी 9 जजेस ज्या सुप्रीम कोर्टात त्यांच्या बेंचने आमच्या बाजूने निर्णय दिला.
तो विरोध आम्ही जो आहे, आम्ही बाकीचं काय करत नाही, कोणाला शिव्याशाप द्यायच्या नाहीत, आम्हाला काही रस्ता मारामाऱ्या करायच्या नाहीत. उलट आमच्या कार्यकर्त्यांना मारला जाते. तो नवनाथ वाघ मारे, त्याची गाडी जाळण्यात आली. आमच्या हाकेचा तो कार्यकर्ता आहे, त्याचा एवढं प्रचंड त्याला मारला त्या हॉस्पिटलमध्ये काही दिवस त्याला ॲडमिट करावं लागलं. या गोष्टी आम्ही नाही करत आहोत. आम्ही सरकारकडे सांगतो आहोत की बाबा हे चुकीचं झालेलं आहे आणि सरकार जर ऐकत नसेल तर आम्हाला दुसरा मार्ग जो आहे हायकोर्टाचा, तिकडे लोकशाही पद्धतीने आम्ही गेलो आहे. त्यामुळे आता ही सगळी मंडळी फार हुशार आहेत, राजकारणी आहेत, ठीक आहे, काही बोलतात ते.
पण विखेंनी जरांगेंची भेट घेतली तशी या मुद्द्यावर तुम्ही
तो न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही असं विखे पाटील सांगतात, तर ह्या भूलथापा देतात असं विजय वडेट्टीवार म्हणतात.
ठीक आहे, तो असं आहे, त्यांनीच तो केलेला आहे, त्याच्यामुळे ते त्याचं तो डिफेंड करताय. काय त्यांनी सांगायला पाहिजे होतं की मंत्रिमंडळाने केलं, त्यांनी सांगायला पाहिजे कमिटींनी केलं, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की आणखीन कोणी मुख्यमंत्री, ते काय नाही, स्वतःच त्यांनी अंगावर घेतलेलं आहे. आता याचा अर्थ स्पष्ट आहे आणि त्याच्यामुळे ते डिफेंड करतायत. पण ठीक आहे ना, लढणं तर आमचं काम आहे की नाही? काय? तुम्ही आता कोर्टात जाणं हे सुद्धा म्हणजे याला तर काही बंदी असू नये. आणि मग जर काहीच होत नसेल तर जी परिस्थिती निर्माण केली गेली त्या दक्षिण मुंबईमध्ये आणि त्या प्रेशरखाली तुम्ही हे केलं, कदाचित ओबीसीला सुद्धा तसं प्रेशर मग निर्माण करावं लागेल.
साहेब, आज विदर्भामध्ये मोर्चा निघालेला आहे ओबीसी संघटनांचा, आपण तिथे नाही गेला.
ठीक आहे, सगळ्याच ठिकाणी मला काही जाता येणार नाही आहे. दुर्दैवाने जे अनेक ठिकाणी जे आहेत आत्महत्या होते, मी नाही जाऊ शकणार. अनेक कारण आहेत, म्हणजे तब्येतीपासून ते इतर सगळ्या कार्यक्रम असतात, परंतु प्रत्येक जण लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, जे चूक वाटतं ते बोलण्याचा, आणि ते तर विरोधी पक्ष नेते आहेत, ते बोलणारच. आणि आमचा कुणालाही विरोध नाही, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं लढलं पाहिजे, लढा. आणि चांगली गोष्ट आहे, सगळेच लहान लहान जे आहेत समाजसुद्धा जे आहेत जागे होतात. कालच नाभिक समाज जेव्हा महाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, आदरांजली अर्पण करण्यात मोठे मोठे मोर्चे निघाले. न्हावी समाजाचा मोर्चा जेव्हा महाले अफजल खानाला भेटायला गेल्यानंतर अफजल खानाच्या माणसाने ज्या वेळेला महाराजांवर तलवार चालवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला हा जीवा महाला पुढे आला आणि म्हणून जिजामाता म्हणाल्या, होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. आता दुर्दैव असं आहे, त्याच जीवा महालांच्या समाजातील कार्यकर्त्यांना त्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांच्यावर हल्ले करतायत. किती मोठं दुर्दैव आहे.
काय दुसरीकडे
बबनराव तायवाडे ह्या मोर्चापासून दूर आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कारवाई होते, मामा रायवाडे म्हणा होते तर त्यांना अटक होते. आपण कसं बघताय?
नाही, हे खरं आहे की काही दिवस नाही, काही महिने जे आहेत आपण ऐकतो आहोत, एक एक खून, कधी कधी तीन तीन खून एकाच दिवसामध्ये. आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे या नाशिक शहराची सर्व दूर गेली. नाशिकमध्ये हे कधी असं होत नव्हतं असं माझं म्हणणं आहे. किरकोळ मारामाऱ्या व्हायच्या, एखादा कधीतरी 2 महिन्याने एखादा खून झाला तर किती आरडाओरडा व्हायचा. मी होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि होम किंवा पालकमंत्री, किती माझ्या नावाने सुद्धा. पण अलीकडे रोज रोज रोज. पण चला, देर आहे दुरुस्त आहे. पोलिसांनी जे आहे काय ते पोलीस पण आता रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई करतात. एवढंच आहे की जे गुन्हेगार असतील, कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका, कुठल्या संघटनेचा आहे याचा सुद्धा विचार करू नका, त्याच्यावर कारवाई करा. पण त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा नये, का एवढंच माझं म्हणणं आहे.
साहेब, महायुतीमध्ये निधी वाटपावरून धुसफूस बघायला मिळते, नव्या आमदारांनाच निधी मिळाला.
काय कल्पना नाही, आम्हाला सुद्धा अजून मिळालं की नाही काही कल्पना नाही, काय चाललं आहे ते बघ, माझ्या ते ऑफिसला विचारावं लागेल मला.
शहराला पालक नाही म्हणून गुन्हेगारी वाढते असं वाटतं.
मला काही कल्पना नाही. पालक असो नाही तर मालक असो नाही तर कोणी नसो, पोलिसांनी जर पोलिसी खाक्या दाखवला तर ही गुन्हेगार काही कायदा करण्याची आवश्यकता नाही. पुरेसे कायदे केलेले आहेत. अहो, मी ज्यावेळेला होम मिनिस्टर झालो, उपमुख्यमंत्री, त्यावेळेला मुंबईमध्ये गँगवार किती शिगेला पोचलं होतं. राकेश रोशन त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या, खटवा मिलचा मालक त्याचा मर्डर, अनेक डॉक्टर अमुक तमुक, काळी दिवाळी साजरी करण्यात आले त्या दुकानदारांनी सगळे. लग्न करायला बँगलोर आणि अहमदाबादला वगैरे जायला लागले लोक, कारण ताबडतोब पैसे मागायचे, खंडणी झालं ना, आम्ही बंदोबस्त केला. जर ठरवलं तर काय होत नाही.
फक्त त्याच्यामध्ये इच्छाशक्ती पाहिजे करण्याची.
साहेब, राष्ट्रवादीकडून नाशिकचे संपर्क मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे
देणं अपेक्षित होतं.
कोणाची?
विखेंनी तुमची सुद्धा भेट घेतली असती तर तुम्ही सुद्धा तुमची बाजू त्यांना सांगितली असती.
आणि ही बाजू सगळं अहो सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे ना. आणि तुम्हाला सांगतो, आता हायकोर्टामध्ये त्या दिवशी जे झाले जे आहे हिअरिंग पहिली, आणि आता त्यांनी सांगितलं की शासनाला काय म्हणायचं ते सांगा, हा पात्र शब्द का काढला ते सांगा, हे हायकोर्टाचे निर्णय तुम्ही का बदलले ते सांगा, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं त्याच्यावर तुमचं काय म्हणणं, असं त्या आमच्या जे आमचं ॲफिडेविट होतं आपली काय त्याच्यावर जे आहे त्यांनी खास अधोरेखित केलं आणि सांगितलं याचं आम्हाला उत्तर पाहिजे आहे त्या सगळ्यांचं. आम्ही तेच म्हणतो की आम्हाला याचं उत्तर पाहिजे, ते तुम्ही देत नाही तर आम्ही तिथे जातो आहोत, काय अडचण आहे. आणि आम्हाला काही कोणाची लढाई करायची नाही, कारण आमचे समाज गरीब आहे, पैशानं गरीब आहे, शिक्षणाने गरीब आहेत, मागास प्रचंड आहेत आणि पॉलिटिकल पॉवर तर आमच्याकडे नाहीच आहे. त्यामुळे आम्ही फक्त तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करायचा अशी काही कोणाची जर अपेक्षा असेल तर मला असं वाटतं की छगन भुजबळ आज 35 वर्षाच्यासाठी लढतोय, तो लढेल आणि नवीन नवीन संघटना तयार झालेल्या आहेत त्यासुद्धा आता बोलायला लागतील. बघू काय होत आहे ते.
साहेब, तुम्ही म्हणता पॉलिटिकल पॉवर नाही म्हणून ते स्वतःही सत्तेत आहेत, इतर कोणतेही सत्ताधारी
काय म्हणतात कधी काम करते सांगेल.
एकीकडे पालकमंत्री नाही, तुम्ही सुद्धा बाबा असे कार्यकर्ते देखील इच्छा होते.
हे बघ, मला काय जे काय जिम्मेदारी देतील ती करायची, नाही तर माझ्याकडे काम खूप आहे हो. ते समता परिषदेचं काम आहे, त्यांच्या ते आमचे कार्यकर्ते आहेत त्यांचं प्रश्न सोडवायचे आहेत. नाहीतरी जे आहे आपण आता थोडं वेळाने म्हणजे बघा, हां सगळं ऑफिस भरलेलं असतं, तिथे राष्ट्रवादीचे पण असतात आणि दुसऱ्या पक्षांचे सुद्धा कार्यकर्ते आणि लोक कामं घेऊन येतात. आम्ही काम करत असतो आणि ते अख्ख्या जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा लोक येतात. आम्ही आमचं काम करतो. काय आता तो पक्षाने काय निर्णय घेतला असेल, अध्यक्ष, प्रांताध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष वगैरे, ते बघतील काय करायचं ते, काय त्यांच्यावर जबाबदारी टाकली, पाहतील काय करायचं.
मुख्यमंत्री आज नाशिकमध्ये आहे, उत्तर महाराष्ट्राची आढावा बैठक घेत आहेत.
पण असा निर्णय केला का कुणाला विश्वासात घेतलं?
मंत्रिमंडळात हा विषय आला नाही आणि मी सगळ्यांच्या समोर मुख्यमंत्र्यांसमोर विचारलं की बा हा विधी न्यायालयाला सुद्धा दाखवलं का कोणी?
याचं जे आहे राईट जे आहे लिहिलेलं आहे हे शब्द, अहो कायद्यात त्याच्यावर ज्यावर तुम्ही एक रूपांतर करता किंवा एखाद्या GRमध्ये रूपांतर करता, शब्द शब्द तपासले जातात. परत पात्र शब्द ताबडतोब एक तासामध्ये काढला, एक तासामध्ये काढून टाकला. तो विचाराल का त्यांना, आहे का फाईलवर असं काही? काय उत्तर कोणी दिलं नाही. म्हणजे हे काय झालं ते आता लक्षात घ्या.
तर नाशिक शहरातल्या गुन्हेगारीबाबत आपणही नाराजी व्यक्त केली होती, परंतु आहे का म्हणजे
मला माहिती आहे सगळं जे आहे उच्चस्तरीय आमचे नेते आहेत, अध्यक्ष वगैरे, त्यांना माहिती आहे, ते आमच्यापर्यंत येत नाही. कशात गेले?
कतार दौऱ्यासाठी गेले, परदेशात गेले.
कोण?
माणिकराव कोकाटे. आणि त्याचा जो सगळा खर्च आहे तो शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या सोयी सुविधांनुसार होता.
माहीत नाही मला. मला आताच माहिती झालं की ते परदेशात गेलेत. काही चुकीचं असेल तर आमचे अजितदादा पवार ते त्याच्यात लक्ष घालतील.
साहेब, 2 तारखेला जो GR काढण्यात आला, विधी आणि न्याय विभागाचं खरं तर चर्चा करणं गरजेचं होतं मंत्रिमंडळाला.